नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोले भात बनवणार आहोत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत एक ग्लास, तांदूळ कोणतेही चालतील. सोले घेतलेले आहेत एक वाटी, तेजपान, एक भेंडी विलायची घेतलेली आहे, चार पाच मिरे, चार पाच लोंगा, जिरे, मीठ आणि तेल. सुरुवातीला हे तांदूळ जे आहेत याला मोठ्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा, आता आपण हे बघा गॅसवरती गंज ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकतेय. आता याच्यामध्ये आपल्याला तेजपान टाकायचं आहे, लोंगा, भेंडी विलायची आणि मिरे याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जिरं घालूया. हे बघा, आता आपण याच्यामध्ये सोले धुवून घालायचे आहेत. हे बघा, छान तडतडू द्यायचे आहेत सोले. हे बघा उडत आहेत. आता मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, तर याच्यामध्ये मी गंजामध्ये करते तर तीन ग्लास पाणी घेणार आहे. हे बघा, ज्या ग्लासाने मी तांदूळ घेतले आहे त्याच ग्लासाने तीन ग्लास पाणी टाकत आहे. कुकरमध्ये दोनच ग्लास लागतील. हे बघा, आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. याला मिक्स करून घेऊया. आता आपण तांदूळ धुवून घेऊया. हे बघा, तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तीन किंवा चारही पाण्याने धुतले तरी चालतील. हे बघा, तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता मी हे याच्यामध्ये टाकते. हे बघा, सर्व टाकून दिलेले आहेत. आता याला हलवून घेते आणि याच्यावरती मी झाकण ठेवून देते, म्हणजे पंधरा मिनिटांमध्ये आपले हे सोले भात जे आहे ते तयार होईल. हे बघा, झाकण ठेवते.
हे बघा, पंधरा मिनिटाच्या नंतर मी काढून बघते. मी कमी गॅसवरती शिजवलेलं आहे. थोडंसं शिजवावं लागते आपल्याला हे याला. पुन्हा परत मी झाकण ठेवते याच्यावरती. हे बघा, सोले पण छान असे नरम झालेले असे वाटत आहेत. आपण परत याच्यावरती झाकण ठेवूया आणखी पाच मिनिटासाठी. हे बघा, हे बघा पाच मिनिटाच्या नंतर आपला भात जो आहे तो झालेला आहे. हे बघा, छान असा मऊ झालेला आहे आणि आपले सोलेसुद्धा एक मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा छान शिजलेले आहेत आपले सोलेसुद्धा. आता मी याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपला सोले भात तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.